गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार नाशिक महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे वेगवेगळ्या पदाकरिता, म्हणजे तांत्रिक विषय, तांत्रिक जे घटक आहेत, तांत्रिक जे पद आहेत गट क आणि गट ड चे, या संदर्भात जे न्यू अपडेट आलेली आहे ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये जे बॅचेस स्टार्ट झालेले आहेत, वेगवेगळ्या महानगरपालिका असेल, सर्व सेवा भरती असेल, आरोग्य विभागामध्ये जे भरती येणार आहे त्याकरिता पण बॅचेस तांत्रिक विषयासहित स्टार्ट झालेले आहेत. या महानगरपालिकेमध्ये A N M, J N M असेल, तांत्रिक घटक, तांत्रिक जे पदे आहेत, स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक, पशुधन पर्यवेक्षक असेल, उद्यान सहाय्यक, तसेच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची पण जाहिरात येणार आहे. तर तुम्हाला तुम्ही कोणत्या पदाकरिता प्रिपरेशन करताय त्या पदाचा तांत्रिक विषयासहित आपण बॅचेस अवेलेबल करून दिलेले आहेत. आपल्याकरिता आजपासूनच बॅचेस स्टार्ट होत आहेत. या ठिकाणी तुम्हाला बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला मिळणार आहे. तर याकरिता आपण ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. त्यानंतर जे अपडेट आहे बघा, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्यांच्या पोस्ट केलेली आहे, विधान भवनामध्ये जे अधिवेशन पार पडलेले आहे सध्या, या ठिकाणी काय दिलेलं आहे तर बघूया आपण. नाशिक महानगरपालिकेशी संबंधित विविध प्रश्नांशी प्रश्नाबाबत विधान भवनातील माझ्या दालनात बैठक घेऊन हे प्रश्न सोडवण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. नाशिक शहरातील अनियमित पाणीपुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी व्हॉल्ववर मनवर नियंत्रण ठेवणे, पाणीपुरवठ्याचे वेळापत्रक निश्चित करणे, हे ठीक आहे, हे आपल्याशी निगडीत नाहीये. परंतु खाली दिलेलं आहे बघा काय सांगितलेलं आहे, नाशिक मनपामधील रिक्त पदांची बिंदू नामावली म्हणजे जो आकृतीबंध आहे तो लवकरात लवकर निर्देश निश्चित करून कुंभमेळापूर्वी कुंभमेळाव्या मेळाव्यापूर्वी ही पदे भरावीत असे निर्देश, असे आदेश उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यांनी दिलेले आहेत त्या ठिकाणच्या आयुक्तांना. ओके, याचा आकृतीबंध म्हणजे आणि सेवा प्रवेश लवकरात लवकर तयार करावा आणि तो मंजुरीकरिता वित्त विभागाकडे पाठवण्यात यावा. ठीक आहे, यामध्ये सांगितल्याप्रमाणे त्यांनी गट क असेल, गट ड चे तांत्रिक पदे आहेत आणि कधी पदभरती होणार आहे, जाहिरात पूर्ण प्रसिद्ध होऊन परीक्षा पण कुंभमेळापूर्वी होणार आहे. तसेच मुंबई ठाणे प्रमाणे नाशिकमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन राबवण्यासाठी एस आर आय प्राधिकरणाची स्थापना, तसेच अंबड एम I D C मधील एम I D C लगत गावकऱ्यांची बांधलेली गोदामे याकरिता किंवा या वेगळ्या प्रोग्राम करिता पदे <clears throat> मंजूर झालेली आहेत. तर आपण सांगितल्याप्रमाणे तुम्हाला नाशिक महानगरपालिकेमध्ये स्थापत्य अभियंता असेल, टेक्निकलचे पण पद आहेत, A N M G N M असेल, स्टाफ एम पी डब्ल्यू आहे, स्थापत स्थापत्य अभियंता, संगणक अभियंता याचे पण पदे भरली जाणार आहेत. तर याकरिता आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता, अकॅडमीशी संलग्न होण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे पद आहे स्वच्छता निरीक्षक, ज्याला ज्यांचा एक वर्षाचा डिप्लोमा कोर्स कंप्लीट आहे किंवा ज्यांनी आता ऍडमिशन घेतलेला आहे किंवा पेपर दिलेला आहे, त्यांचा निकाल लागण्याची शक्यता एक ते दोन महिन्यामध्ये, त्या पण विद्यार्थ्यांकरिता स्वच्छता निरीक्षकची तांत्रिक विषयासहितची बॅच अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला काय काय दिलं जाणार आहे, तर तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव करून घेणार आहोत. Topic wise M C Q, P Y Q असणार आहेत. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स तुम्हाला अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तसेच सात हजार प्रश्नांचा संच अतिसंभाव्य टेक्निकल एमसीक्यू, एमपीडब्ल्यू आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर करिता, ज्याच्या जागा एम मनपा असेल, डीएमआर मध्ये, आर आर बी किंवा एम्स मध्ये निघतात, त्याचे टॉपिक वाईज दोन हजार एमसीक्यू आहेत, vector borne, water borne disease सहित, आणि बाकी एमसीक्यू आहे ते पाच हजार, असे एकंदरीत सात हजार एमसीक्यू आपण घरपोच देणार आहोत. टीसीएस पॅटर्ननुसार काढलेले आहेत. मागील प्रश्नांचा समावेश, नवीन अभ्यासक्रमानुसार या प्रश्नांचा समावेश आहे. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला यशापर्यंत पोहोचवणारी ही नोट्स असणार आहे. तर हे जे पद आहे एमपीडब्ल्यू असेल किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, मेल अँड फिमेल दोघांकरिता आहे. बऱ्याच विद्यार्थी अजून माहिती नाही त्यांना कोणकोणत्या पदाकरिता जाहिरात येणार आहे किंवा कोणत्या महानगरपालिकेमध्ये येणार आहेत. तर आपण या ठिकाणी जे अपडेट दिलेली आहे ते तुम्हाला निश्चित आवडले असेल, लाईक करायचं आहे व्हिडिओला, तसेच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. आपण जास्तीत जास्त जी व्हिडिओची लिंक आहे ती विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करायची आहे. ओके, या ठिकाणी थांबतोय आणि जी अपडेट आहे तुमच्यापर्यंत अभ्यासक्रमाशी असेल किंवा कोणते बुक तुम्हाला रेफर करायचे आहेत, अभ्यास कसा करायचा आहे, अभ्यासाचे नियोजन कसं करायचं आहे, त्या संदर्भात नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. ओके, तोपर्यंत thank you.